और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
राज्याबाहेरच्या स्वस्त दारूची होणारी विक्री थांबवण्यासाठी उत्पादन शुल्क विभागाने कंबर कसली आहे. विभागाच्या पथकाने केलेल्या धाड कारवाईत दोघांना अटक करत तब्बल 68,000ची दारू आणि 2 मोटरसायकल जप्त केल्यात. उल्हासनगर कॅम्प 5 मधील बाबा निजधाम चौक परिसरात दोन तरुण बेकायदेशीरपणे बनावट दारू विक्रीसाठी येणार असल्याची गुप्त माहिती उत्पादन शुल्क विभागाला मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली दुय्यम निरीक्षक अविनाश पाटील, पोलीस कर्मचारी उमेश गायकवाड, जमादार योगेश राणे, प्रशांत निकुंभ, शरद भोर, मयूर तायडे आणि वाहन चालक मंदार निजाबकर यांच्या पथकाने सायंकाळी 7च्या सुमारास सापळा रचून कारवाई केली. ॲक्टिवा मोटरसायकलवरून आलेले कॅम्प 4 मधील रहिवासी विजय बजाज आणि आशिष आहुजा या दोघांना थांबवून झडती घेतली असता त्यांच्या गाडीत दमन बनावटीची रॉयल स्टॅग आणि रॉयल चॅलेंज ही दमन निर्मित दारू आढळली. त्यानंतर त्यांच्या निवासस्थानी धाड टाकून तपास केला असता 750 मिलीच्या रॉयल चॅलेंज विस्कीच्या 29 बाटल्या आणि रॉयल स्टॅग विस्कीच्या 35 बाटल्या हस्तगत करण्यात आल्या. एकूण सुमारे 68,000 रुपयांच्या बनावट दारूसह 2 मोटरसायकल असा जवळपास 3 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी विजय बजाज आणि आशिष आहुजा यांच्यावर गुन्हा दाखल करत त्यांना अटक करण्यात आली आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.